सो गाईज, आपला ना आज प्लॅन झाला होता नाही का दूध प्यायला जायचं, मसाला दूध.
तिकडून
पण ना आज पाबळमध्ये ना दुकानच बंद होती. सो काय मग आपल्या माणसाच्या डोक्यात आयडिया डायरेक्ट नाही का आपण बनवू डायरेक्ट. चूल वगैरे मांडलेली आहे आता, दूध वगैरे आणलेले, एक लिटर दूध आणलेले, नाश्त्याला पॅटीस वगैरे आणलेले.
तेवढे उचल ना. ते लाकूड घाल, लाकूड घाल, लाकूड घाल, ते लाकूड घाल.
सो आता काय काम करतोय आणि शेफ मीच आहे, दूध बनवणारा मीच आहे.
अरे तू काय करतोय? तू ते लाकूड घाल.
कलाकार आहे आपला माणूस, कलाकार ऑलराऊंडर म्हणतात गाईज.
हा काय ते
सो गाईज, तुम्हाला ना मसाला दुधाची ना रेसिपी जाणून घ्यायची असेल नाही का, अशी एकदम टॉप लेवलची रेसिपी जाणून घ्यायची असेल ना, पूर्ण व्हिडिओ पहा आणि एन्जॉय करा आपला व्हिडिओ.
मी पण बघतोय कस काय रेसिपी.
आम्ही मसाला दूध एन्जॉय करतो.
अरे लय शक्य.
लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा गाईज. गाईज जेव्हा पक्कड वगैरे पकडू ना वेदांत दादा गावडे आणि यांचं तर काय चालूच आहे.
अरे उचल.
हा उचल उचल घे, साईडला साईडला घे. आता यांना जरा शिकवतो कसं दूध बनवत्या. या साईडला घ्या.
थांबे
सो गाईज, आपण ना आपला एकदम सिक्रेट मसाला नाही का, सुहानाचा केसर मिल्क मसाला आहे.
हळू उबल ना जरा.
सो आपण तो आणलेला आहे नाही का, ओ विलायच्या पण आणल्या, त्या पडल्या. सो नाही त्याला ना आपण टेचून टाकूया. सो हे जवळ घे जरा कॅमेरा. आपल्याकडे अक्क हे आहे मसाला. सो मसाला आधी आपल्या ह्या दुधामध्ये आणणार. ओके, आणि मोबाईल लांब घ्या जरा, मोबाईल लांब घ्या. आणि आपण ना विलायची आणलेली आहे. सो इथं घे बरं, आपण पॉवर बँकनी टेचूया विलायची, पॉवर बँकनी.
जोरात अरे फुटत नाही जोरात.
सो पॉवर बँकनी ना विलायची टेचलेली आहे आणि विलायची डायरेक्ट इथं,
ती माहिती काय खाते काय म्हणा.
विलायची डायरेक्ट इथं. सो आता वेदांत गावडेला सांगू आपण. ए हा हा टोप उचला आणि हा ठेव, हा दुसरा टोप आहे गाईस. इकडे घ्या, इकडे घ्या. हा हा ओके, हा हे हे ठेवा. याला आपल्याला पूर्णपणे ना आटून घ्यायचे गाईस, पूर्णपणे याला आटून घ्यायचे.
हळू
सो वेदांत गावडे तुम्ही तिथे ठेवा. हा ओके, नीट ठेवा, नीट ठेवा, लक्ष द्या. आणि नाही याच्यात थोडं आपण पाणी ओतणार आहे.
झालं का? इकडे दाखव तू.
सो इथं आपण पाणी ओतलेलं आहे गाईज. इथं दाखव गाईज, आपण इथं पाणी ओतलेलं आहे.
हळू
सो तो मोबाईल ना अधिक आहे, काही व्हिडिओ व्हिडिओ काढलाय का नाही चांगला, पाहू दे बरं, दाखव बरं.
तिकडे घे.
सो गाईज, साखर कमी पडली आहे. सो साखर आणायला चाललाय आपला माणूस. हे काही रिकाम टेकडी, यांना काही कामच नाही गाईज. आपला माणूस आता ना दाद्याच्या घरात चाललेला आहे वेदांत गावडे. आपण डायरेक्ट किचनमध्ये आलो. साखर साखर गाईज, मस्तपैकी डब्बा भरून साखर घेतलेली आहे. सो मला वाटतं आता याने गोड तो होईन, खूप गोड होईन याने, काही विषय नाही. दोघं बसलेले काहीच प्रेम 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 पा, भावा भावांचं प्रेम पा. आणि मी हा नाही तू का ना नाही का प्रेम गाईस, प्रेम भावा भावांचं प्रेम.
मी खाली
कष्ट, कष्टाचं फळ दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात.
हळू
स्टेडियम गाईज. गाईज मसाला दूधचं प्लॅनिंग चालू आहे आणि ना पाऊस आलेला आहे गाईज, पाऊस डायरेक्ट पाऊसच. काय करू तरी आम्ही दूध पिऊन पिऊनच जाणार आहे गाईज. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पूर्ण, काय काळजी करू नका तुम्ही. हा
छत्री हा पळीपासून
तर मित्रांनो, आपलं दूध वगैरे गरम करून झालेलं आहे आणि ना त्याच्यावरचे जे साई असते ना ती देखील बनवून झालेली आहे. सो आपण दूध पाहूया गोड वगैरे झाले का नाही. दूध दाखवा बरं आपल्याला ना. आपला दुसरा वेदांत गावडे ना, आता आपण टेस्ट करूया. हे दाखव इकडे, टेस्ट करूया. हे हळू हा, हळू, बाजू बाजू नको.
अरे एकदम टिपका भर द्यायचं बाजून बाबू अशाने.
ओय तुझ्या, हळू हळू. ए यार गरम आहे याला. ये दादा थांब.
ए सर सर बाबू इकडे.
तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या वेदांत गावडेला ना जमलंच नाहीये. वेदाच्या हातून दूध घेऊया. एक नंबर आले गाईस. तुम्ही पण या, मी पण येतो. सो गाईज, एक नंबर दूध झालेलं आहे. नाद करती काय यावंच लागते. आता आम्ही ना थोड्या दिवसात प्लॅनिंग करतोय की डायरेक्ट मसाला दूधची गाडी टाकायची. आपल्या पुरामध्ये टाकू आपण, पूर किंवा कनेसरमध्ये टाक, नाही पूरमध्येच, कारण की पूरमध्ये ना कुठं कशी दुधाची गाडी नाही. सो आपण ना टाइम ठेवणार आहे सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत. सो तुम्ही नक्की विजिट करा. आज आम्ही दूध पितो म्हणजे नाही आम्ही एन्जॉय करतो, अं, तुम्ही पण एन्जॉय करा. आपण ना पुढच्या पंधरा दिवसामध्ये दुधाची गाडी टाकणार आहे गाईज. हॅशटॅग दूधवाला. ओके, धन्यवाद. हॅशटॅग दूधवाला वेदांत दादा गावडे, युवा उद्योजक.
ब्लॅक घेतली काय पाहता
आता हे पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला दुधाची गाडी दिसणार आहे. सो गाईज, हॅशटॅग वेदांत दादा गावडे आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी आपला माणूस उभाच आहे. सो हे पण आहेत, हे पण आपल्या जोडीला आहे, आपले पार्टनर म्हणून. सो सगळ्यांचा हिस्सा राहणार आहे त्याच्यामध्ये, <laughs> टेन्शन घेऊ नका. नक्की विजिट करा आपल्या दूध दूध गाडीला, दूधवाल्यांची गाडी, आपल्या माणसाची दूध नाही का, आपला माणूस दूधवाला. ओके, आपला माणूस मसाला दूधवाला. सो काही सगळं डन झालेलं आहे. आता आपण ना हे बर उद्या थांबा.
हात बाजून गेला
<laughs> आणि आता ना धप्पा डायरेक्ट काहीतरी आपण अजून अजून काहीतरी मिक्स करणार आहे. तर हे वेदांत गावडे दोघं भरून घेतील ग्लास, आपले तीन ग्लास. सो आधी तीन ग्लास भरून घ्या गाईज.
अरे वाटायचं तर हा याला नको चिटकू बाबू, याला नको चिटकू.
दूधवाला बोलतात हे यार, डायरेक्ट होत ना.
अरे याला चिटकू नको म्हणतोय कारण पाटील तर इथं हा अरे वत काना काना चल, काय करतो?
हे बघा, या बघा, यांची बळबळ कशी असते बघा. दूधवाले म्हणतात गाईज.
क्वालिटी
सो काय डायरेक्ट पातेला लावलेलं आहे ग्लासांना. हा, याला म्हणते जरा गावठी माणूस नाही का? नाही ते काय आपलं भारत.
त्याला तुझ्या तसं एक सांडवलंच खाली वत. अरे वत पटापटा.
हा होत. अरे मा मोजमाप करून बतायला लागते राजा. हा ओके, सगळं आता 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 काही धप्पा डायरेक्ट दाखवा बरं.
इकडे
हा, ते दाखव ना. आता थांब, ते धप्पा तुला दाखवतो आता. सो गाईज, हा हा आहे धप्पा. हे आपण मिश्रण तयार केलेले आहे.
अरे त्याचं झालं हळद.
सो गाईज, हा धप्पा होता दुधामध्ये. हे मसाला दुधाची स्पेशालिटी आहे गाईज. हे यार ते टोप
ते झाला.
मसाला दुधाची स्पेशालिटी गाईज. म्हणजे ना अं, तुम्हाला अजून हे सिक्रेट कोणी सांगितलं नसेल. ह्या टोपाला उचला ना थोडं पकडीने.
दोन चमचे आण.
दोन चमचा आण ना.
तुमचे नाही आणणार.
आण ना अरे राजा.
दे इकडे, तेरी बस की बात नाही. इकडे दे ना, मी का परत काय.
अरे याच्यात टाक आता. सो गाईज, हे सगळ्यांमध्ये टाक. गाईला एकदम नाद खोया वाटते बरं का. गाईज, अजून एक डप्पा आहे की अजून ना मसाला दूधवाल्यांनी अजून हे काय सुरू केलं नाही. आपण ना आपल्या गाडीवरती सुरू करणार आहे.
काय?
काय तर chocolate chocolate brownie guys, chocolate brownie आपण आपल्या मसाला दूधमध्ये टाकणार आहे. सो विचार करा कसलं भारी लागणार आहे.
हे ऐक ना, तोपर्यंत टाकू.
सो चॉकलेट ब्राउनी टाकू आपण.
सो गाईज, चॉकलेट ब्राउनी. चम्मच कुठे? चम्मच चम्मच आलेले पाहू शकता आपण. ये असं घेतलं. सो गाईज, याला म्हणते गाईज नातखोळा. ए नातखोळा नातखोळा. This is the final look of our masala दूध. सो तुम्हाला वाटते का काय याच्यात मसाला दूध? पण this is our final look. Cheers guys. A like करा, फॉलो करा.
ओके.
ए थांब गाईज, दूध काय आता संपत नाही आम्हाला. विषय काय आलाय, वेदांत गावडेला संपना आणि मलाही संपना दूध.
दाखव.
अजून बाकी आहे. या बघा गाईज, या बघा.
तू नको दाखव.
दूध दूध बाकी आहे गाईज. लय गोळीचाट झालं गाईज, पण जाऊ द्या. व्हेरी स्वीट, आपल्या माणसासारखं स्वीट झालं दूध, पण ठीक आहे, मस्त झालं. पंधरा दिवसांनी भेटूया आपण आपल्या हातगाडीवरती. <laughs> आपला शेफ वेदांत गावडे राहणार आहे त्या दिवशी. सो आता भांडी घासायची आहेत गाईज, तर भांडी घासूया, कारण की हे जे केलंय हे आता घरात जाऊन घासायचे आपल्याला. भांडे घासण्याचा कार्यक्रम, भांडी घासण्याचा कार्यक्रम.
आला
ये आमचा दादभाई भांडी घासतोय. नात करती काही यावाच लागतंय. स्थळ असलं तर लवकर घेऊन या, कारण की मुलीला एकही काम करायची गरज लागणार नाहीये. नवरा एवढा देखना आणि एवढा मेहनती आहे ना, <laughs> एवढा देखना आणि एवढा मेहनती आहे ना. सो कोणत्या मुलीला, म्हणजे माझ्या फॉलोअर्स मधून कोणत्या मुलीला जर वेदांत गावडे आवडला असेल, सो नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर मी तुम्हाला डीएम्स मध्ये पाठवून देईल. सो आवडला असेल तर डीएम करा आणि आमच्या वेदांत गावडेची नवरी बना. धन्यवाद. आणि हा काय रिकामटेकडे आहे. सो रिकामटेकडी पोरं आवडत असली तर यास- याच्यासाठी जरी कोणी इच्छुक असेल लग्न करण्याचं तर करू शकता, येऊ शकता. दोघं पण संडेच आहेत गाईज.
चार लाव जा पुढे जाऊ आता.
सो गाईज, aaplamanus काय लग्न नाही करणार आहे, कारण की कारण की या दोघांचं झाल्यानंतर आपलं होणार आहे. सो आधी यांची करून टाकतो, मग aaplamanus आहेच तयार. <laughs>
मी ब्लॉक काढतो दूध आणि.
हा हा.